धडगाव तालुक्यातील खोटामोळी गावानजीक भर पावसात रस्त्याचे डांबरीकरण करत असल्याचा अजब प्रकार समोर आला आहे. या कामाबद्दल आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. विशेष म्हणजे ढगाळ वातावरण आणि सततच्या कोसळणाऱ्या पावसामुळे रस्त्यावर डबके साचत असताना देखील रस्त्याचं काम केलं जात आहे. पावसाळा सुरू असताना रस्त्याचे कामे केले जात नाही. खोटामोळी ते मोलगी गावादरम्यान हे काम सुरू असून कंत्राटदाराने भर पावसात डांबरीकरणाचं काम सुरू केल्याने हा रस्ता किती दिवस टिकणार यावर आता ग्रामस्थ प्रश्न उपस्थित करत आहेत. डांबरीकरण सुरू असलेल्या जागेवर कोणताही बांधकाम अधिकारी उपस्थित नसल्यामुळे संबंधित कंत्राटदार मनमानी करत असल्याचं दिसून येत आहे. Satpuda Express news Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.